नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. महाराष्ट्र शासनानं परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2025मधील अतिवृष्टी, पूरस्थिती तसेच रब्बी हंगामातील मशागतीसाठी भरीव आर्थिक मदत मंजूर केली आहे. जिल्हा प्रशासनाने शासनाकडे सादर केलेल्या अहवालाच्या आधारे शासनाने विविध निर्णय निर्गमित करून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट मदत जमा करण्यास मान्यता दिली आहे. या संदर्भात पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर म्हणाल्या, अतिवृष्टी, पूरस्थिती तसेच रब्बी हंगामातील मशागतीसाठी शासनानं भरीव आर्थिक मदत मंजूर केली आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा करण्यात आला. जिल्हा प्रशासनाने तत्परतेने अहवाल सादर करून मदत वितरणाची प्रक्रिया ही गतिमान केली आहे. शासनाची मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणं ही पारदर्शकतेची वचनबद्धता दर्शवते. शेतकऱ्यांनी आत्मविश्वासानं रब्बी हंगामाची तयारी करावी असं आवाहन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं आहे. शासन निर्णयाप्रमाणे एकूण 918.72 कोटीची मदत मंजूर करण्यात आली असून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येत आहे. या संदर्भात परभणी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे. ज्यांनी आधार card, farmer ID card आणि इतर आवश्यक माहिती दिली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत रक्कम थेट जमा होत आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाली नाही त्यांनी तात्काळ eKYC प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून शासनाची मदत त्यांच्या खात्यात जमा होऊ शकेल. सामायिक खात्याच्या बाबतीत कोणत्याही खातेदाराच्या नावावर मदत जमा करायची याबाबत लेखी संमतीपत्र आणि आवश्यक कागदपत्र सादर करावीत. संबंधित गाव कामगार, तलाठी, ग्राम महसूल अधिकारी, तहसीलदार कार्यालयात संपर्क साधावा. खाते क्रमांक, आधार कार्ड किंवा फार्मर IDमध्ये विसंगती असल्यास संबंधित शेतकऱ्यांनी खातरजमा करून माहिती दुरुस्त करावी, जेणेकरून शासन मदत सत्वर जमा होऊ शकेल. जिल्हा प्रशासनानं सर्व संबंधित तालुका कृषी अधिकारी, बँक अधिकारी तसेच सेतू केंद्र शेतकऱ्यांना आवश्यक सहकार्य करण्याचे निर्देश दिले आहेत. शासनाची ही मदत कोणत्याही मध्यस्थाशिवाय थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे, असंही जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.